महादेवा, विष्णुदेवा, यमराजांच्या सभेमध्ये यमराजांचे तेज जमिनीवर पडताच त्यातून एका असुराची उत्पत्ती झाली आणि आणि त्याचे पुढे काय झाले याची चिंता लागून राहिली आहे.
नारायण नारायण देव अलंकार पिवळा, देव अलंकार पिवळा, देव सर्वांगी सावळा, देव सर्वांगी सावळा,
देवा अलंकार पिवळा, देवा अलंकार पिवळा, देवा सर्वांगे सावळा, देवा सर्वांगे सावळा.
नारायण
या मुनिवर्य, या मुनिवर्य, इंद्रप्रस्थामध्ये आपलं स्वागत आहे. मुनिवर्य, आम्हा देवांना एक चिंता लागून राहिली आहे.
नारायण नारायण देव हो, आपणास अशी कोणती चिंता लागून राहिले?
नारद मुनी, यमराजांच्या सभेत आपण हजर होतात. त्या सभेमध्ये एका असुराचा जन्म झाला आणि त्या असुराचे पुढे काय झाले याची चिंता वाटत आहे.
नारायण नारायण देव हो, ते सांगण्यासाठी मी त्याला बघा, यमराजांच्या दरबारात नर्तिकेचे नृत्य चालू असताना यमराजांना मोह झाला, त्यांचे तेज खाली पडले, त्यातून एका असुराचा जन्म झाला आहे आणि तो असुर आता आपल्या राज्यावर चाल करत आहे.
काय मुनिवर्य, हे खरं आहे?
हो देवेंद्रा, हे खरं आहे.
याचा अर्थ त्या अग्निसुराला मोठा अहंकार झाला आहे.
देवेंद्रा, ज्याला अहंकार होतो त्याचा शेवटी सर्वनाश होतो, हे आपणास माहित आहे ना?
महादेवा, बरोबर आहे, परंतु समस्त देवगणांच्या दशेच्या अमरावतीच्या रक्षणासाठी हा देव इंद्र त्या अग्निसुराचा नाश करेल.
नारायण नारायण. देव हो, आपल्या हातून असेच घडो.
महादेवा, आपण कैलासावर प्रस्थान करावे.
वा, सर्व देव एकत्र आहेत. अरे नारदा, काय सांगितलं तुला तरी पण देवाला सावध केला, काय कारण?
नारायण नारायण. यमराज, सर्व देव एकत्र पाहण्यासाठी आलोय बघ ते.
ठीक आहे नारदा. नारदा, या कोपऱ्यात उभं राहून या देवांची दशा काय होते ते पहा. अरे देवेंद्रा, उठ या सिंहासनावर, उठ.
अरे अग्निसुरा, तुझी बडबड बंद कर. हे देवांचा राजा देव इंद्र याचे हे इंद्रप्रस्थ आहे, लक्षात असू दे.
देवेंद्र, माझा जन्म कसा झाला हे तुला माहित आहे. हे सारं त्रैलोक्य मला जाणून टाकण्याचा वर मिळाला आहे, म्हणून सांगतो इथे निघून जा, नाही तर
अरे नाही तर काय करणार आहेस?
तुझ्याशी युद्ध करून तुझा राज्य ताब्यात घेणार.
अरे अग्निसुरा, यम राजाने तुला वर दिला, त्या वराचा तू चांगला सदुपयोग करून घे, नाहीतर तोच वर तुझ्या नाशाला कारणीभूत होईल.
देवेंद्र, अरे मला उपदेश नको, युद्ध हवं.
ठीक आहे, माझी युद्धाची केव्हाही तयारी आहे.
काही सांगत नाही.
हो युद्ध कर.
अरे अग्निसुरा, तुला तुझ्या शक्तीचा गर्व झालाय. या धरतीच्या करणे माझं कर्तव्य आहे. तो आल्या पावली परत जा.
अरे विष्णुदेव, मला उपदेश नको. तुझ्या समोरच त्या देवेंद्राचा पराभव झाला. तू का ना ते निघून जा, नाही तर
अग्निसुरा, तुझ्या जर सामर्थ्य असेल तर होतच तू आता.
काही हरकत नाही. हो जातो.
ठीक आहे.
अरे नारदा, पहिलाच ना माझा पराक्रम. आता या अमरावती मी जाळून भस्म करतो.
नारायण नारायण. राम अग्निसुरा, ही आता अमरावती तुझी झाली बघ.
नारदा, खरं सांगत आहे, या अमरावती माझी झालंय.
होय अग्निसुरा, तू या अमरावतीचा राजा झालाय.
वा नारदा वा, अरे तुझ्या तोंडात साखर पडव. परंतु नारदा, तो कैलासपती महादेव माझ्या भयाने कैलासावर गेला आहे. मला त्याचा पाठलाग केला पाहिजे. तू जा जा. नारदाने सांगितल्याप्रमाणे मी या अमरावतीचा राजा झालोय, परंतु तो कैलासपती महादेव कैलासावर गेलाय. मला त्याचा पाठलाग केलाच पाहिजे. अरे कैलासपती महादेव, सावध राहा, सावध.